जय जिजाऊ. अ, समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांना आपण सांगितल्याप्रमाणे मराठा कुणबी नोंद अ, शोध सहाय्यक समितीतर्फे आपण तहसील आणि जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आपल्या अनेक गावखेड्यातून आलेल्या मराठा बांधवांची मदत करत आहोत. परंतु आज थोडंसं मला इकडे वैयक्तिक मेडिकलचे काम असल्यामुळं अनेक बांधव आपले इथे येत आहेत मेडिकलवरती. मग त्यातूनच आलेले आपले अ, सोनपेठचे गरड साहेब आहेत, त्याच्यानंतर आणि मांडाखळीचे आपले शिराळ बंधू पण आलेले आहेत. तर यांच्या अ, जे काही आपण अनेक गोष्टीमध्ये मदत केली आहे. आता गरडांच्या नोंदी भरपूर आल्यात, साहेब सांगतील तुम्हाला. आणि प्रश्न असा आहे की शिराळ आणि लोहट यांच्या नोंदी आणखी आलेल्या नाहीत, ते पण वैयक्तिक आपल्याशी बोलतील. परंतु सांगण्यापूर्वी माझं आपल्याला म्हणणं आहे की अ, हे जे काही छोटे छोटे व्हिडिओ आहेत की कृपया करून हे आपल्याला शेअर करायचे आहेत आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्या प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत गेलं पाहिजे. जसं की काही पहिले व्हिडिओ आपले पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेले आहेत आणि हे बांधव आपल्याला मदतीसाठी येत आहेत. तर मी आता आपले अ, गरड साहेबांना विनंती करतो की आपण एक मिनिटात आपलं अ, मनोगत मांडायचं आहे.
नमस्कार. गरड या आडनावाची नोंद पाथरी तालुका कानसूर या गावामध्ये सापडलेली आहे. तर ज्या कोण्या बांधवांना आवश्यकता असेल तर त्या बांधवांनी पाथरी तालुक्यातून कानसूर या गावातून गरड या आडनावाची नोंद मिळवून शपथपत्रावर आपला प्रस्ताव तहसीलला दाखल करू शकतो. तर तहसीलला प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी मी तहसीलला गेल्यावर तहसीलदारांनी सांगितलं की कुठे दाखल झाले नाहीत, आणखी आम्ही दाखल करून घेत नाही. तर तो जो प्रश्न होता तो गरुड साहेबाच्या मार्गदर्शनाने तो पुढं मार्गी लागेल, कारण परभणीमध्ये प्रस्ताव दाखल केलेले आहेत त्यांनी आणि पाथरी तालुक्यात सुद्धा प्रस्ताव त्यांनी दाखल केलेले आहेत. तर पुढील गोष्टीसाठी सर्व काही सोपं जाईल. तर सर्वांनी म्हणजे ज्यांना नोंद सापडली नाही त्यांनी गरड सरांना संपर्क करून शपथपत्र घेऊन आपले डॉक्युमेंट तयार करून दाखल करण्याची प्रोसेस करावी गरड बांधव.
दाखल करा गरड बांधवांनी. धन्यवाद सर. अ, आता यानंतर आहेत आपले अ, शिराळ बांधव, जे की मांडाखळीचे. आपल्याला त्यांची कैफियत, त्यांची अडचण ऐकायची आहे आणि त्यांना आपल्याला महाराष्ट्रभरातून मदत करायची आहे. बोला सर.
नमस्कार, मी नागेश शिराळ, मांडाखळी, परभणी तालुका. मी आपल्या समस्त मराठा बांधवांना विनंती करत आहे की आपण संबंध महाराष्ट्रभर आपली शिराळ नावाने जर नोंद कुठे सापडलेली असेल तर तुम्ही त्वरित आम्हाला कळवावे, कळ आम्हाला माहिती देऊन सहकार्य करावे, मी आपणाला विनंती करतो. नमस्कार.
धन्यवाद. अ, माझा व्हॉट्सअप नंबर सांगतो आणि तो कॉलिंग नंबर पण आहे अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस. याच्यावर पण आपण फोन करून बोलू शकता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्रीराम.
जय श्री.